जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहत्तीसावी जयंती सोहळा तसेच दोन हजार चोवीस जनसंवाद यात्रेची सांगता या सभेचंही कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं या कार्यक्रमाचे उद्घाटक गृहनिर्माण व इतर मागास बहुजन कल्याण मंत्री नामदार अतुलजी सावे मुख्य अतिथी विधान परिषदेचे माजी आमदार गोपीचंद पडळकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे तसेच कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष जयमल्हार क्रांती संघटनेचे राज्योपाध्यक्ष अंकुशराव जाधव या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त टेंभुर्णी शहरामध्ये मोठ्या थाटा जंगी मिरवणूक काढली होती यावेळी टेंभुर्णी शहरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत हजारोंच्या संख्येने सहभागी शहरात मध्यवर्ती भागातून जंगी मिरवणूक काढत कार्यक्रमस्थळी पोहोचले असता प्रथम आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्याच अभिवादन करत दीपप्रज्वलन करत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली तर मुख्य अतिथी व संस्थापक अध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रमा ठिकाणी हजारो नागरिकांसह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवला यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून राजे उमाजी नाईक यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला मराठा धनगर या रामोशी समाज देखील आता आरक्षणासाठी झगडता दिसून येत आहे यामध्ये देखील अद्यापही याच्यामध्ये मोर्चा देखील काढण्यात आला अनेक वर्षापासून अद्यापही शासन स्तरावर निर्णय का झाला नाही बघा समाजामध्ये रामोशी बेरड आणि बेडर बेडर जो समाज आहे तो कर्नाटकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना ए सीचा दाखला मिळतो आणि रामोसी आणि बेरड हे एन टीमध्ये आहेत तर आप समाजाची मागणी आहे की आमचेच नातेवाईक आहेत रक्ताचे नातेवाईक आहेत त्यांच्या मुली आमच्यामध्ये दिलेल्या आहेत आमच्या मुली तिकडे दिलेल्या आहेत तर त्या पद्धतीनं आमची कारवाई होण्याची आवश्यकता आहे अशी गेल्या अनेक वर्षापासूनची समाजाची मागणी आहे दौलतनाला आणि समाजाचे काही प्रमुख लोक याचा सातत्यानं पाठपुरावा करतायत मी त्यांच्यासोबत आहे सरकार रामोशी समाजाच्या बाबतीमध्ये खूप सकारात्मक आहे आणि मी काही सरकारचा प्रतिनिधीमधून बोलतो अशा विषय नाही परंतु कधी एक वळसुद्धा कुठल्याच सरकारनं रामोसी समाजाच्या वतीनं शासन निर्णयामध्ये लिहिली नाही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं या सगळ्या लोकं पाठपुरावा करतायत देवेंद्रजींचं खूप चांगलं लक्ष या महाराष्ट्रातल्या भाटके विमुक्तांच्याकडे आहे ओबीसींच्याकडे आहे गरीब मराठ्यांच्याकडे आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून रामोसी समाजाचं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि महामंडळाच्या माध्यमातून महिलांच्यासाठी युवकांच्यासाठी आता वैयक्तिक लाभाच्या योजना सरकारनं जाहीर केलेल्या आहेत वस्तीगराच्या बाबतीत योजना मुलांच्या प्रशिक्षणाच्या बाबतीमध्ये योजना ह्या सरकारनं जाहीर केलेल्या आहेत एखादी संस्था स्थापन करणं आणि ती कार्यान्वित करणं यामध्ये थोडा वेळ गेला त्यामुळं आत्ता परत मी आणि दौलत नाना विष्णू आप्पा अंकुशराव जाधव सर ही सगळी टीम आम्ही सातत्यानं या विषयाचा पाठपुरावा करतो आहे महामंडळ स्थापन करणं ही एक मोठी बाब राज्य सरकारच्या माध्यमातून घडली आहे उद्या त्या महामंडळावरती प्रतिनिधी जाणं रामोशी समाजातलं हे आता निश्चित होईल त्यामुळे एक चांगलं प्रतिनिधित्व समाजाला मिळेल आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं हजारो बांधव इथं एकत्रित आलेले आहेत सगळ्या लोकांची मागणी आहे की रामोशी समाजाला लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं विनंती करणार आहे मागणी करणार आहे माझे सगळे आमदार मित्र आहेत त्यांच्याकडून पण आम्ही मागणी करणार आहोत की रामोशी समाजाचं प्रतिनिधित्व दौलत नानांना विधान परिषदेवरती संधी देण्यात यावी तुमच्याच तुमच्या मध्ये उपमुख्यमंत्री असेल मुख्यमंत्री असेल त्यांनी अहिल्यानगरचं हे नाव त्यांनी घोषित केलं होतं पण आता आज शरद पवार हे आणि अहमदनगरमध्ये <coughs> थी या ठिकाणी गेल्यानंतर ते काही मुस्लिम सामाय सदस्य एकत्र येत अहमदनगरच हे नाव देण्यात यावं का मला तुम्हाला हेच विचारायचं आहे आणि मराठातल्या लोकांना विचारायचं आहे आणि विशेष करून आहिल्या भक्तांना विचारायचं आहे आणि धनगर समाजाच्या लोकांना पण ह्याची जाणीव करून द्यायची आहे निर्णय कधी झाला आता दोन हजार चोवीस आहे दोन हजार तेवीसच्या एकतीस मेला सरकारनं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी चौंडीमध्ये जयंतीच्या दिनादिवशी आम्ही मागणी केल्यानंतर घोषणा केली की होय आम्ही अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक आहिल्यादेवी नगर करू दोन हजार तेवीसला दोन हजार चोवीसला जयंतीच्या पूर्वी आदेश दिला म्हणजे लोकसभेच्या पूर्वी आदेश दिला मागच्या आठ दिवसापूर्वी रेल्वे मंत्रालयानं त्या रेल्वे स्टेशनचं नाव बदलून टाकलं पुणेश्वर काही देवीनगर केलं एक वर्षांमध्ये या चौंडीमध्ये कितीतरी पुढारी गेले सगळ्या पक्षाचे गेले मुस्लिम नेते कितीतरी आहेत महाराष्ट्रामध्ये ते गेले किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत त्यांच्या भोवती अहमदनगरचं नाव अहमदनगर ठेवा अशी घोषणा झाली नाही पवारांच्याच भोवती का झाली कारण पवार हे मिनी औरंग्या आहेत मिनी औरंगजे आहेत खऱ्या औरंग्याच्या पिलावळींना यामध्ये औरंगजेब दिसतोय म्हणून त्यांनी तिथं मागणी केली असेल तिथं घोषणा केली असेल आणि धनगरांचं वाटोळं करायचं तर सगळ्यात बेस्ट पर्याय हा शरद पवार हे महाराष्ट्रातल्या शेमड्या पुराला पण माहीत आहे मग त्या मुस्लिम लोकांना तर माहीत झालं असेल की हा ह्यामध्ये औरंगे आला तर काहीतरी घोळ होऊ शकतो काहीतरी दंगल होऊ शकते महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे त्यांनी त्यांची मागणी केली असेल पण पवारांना मला सांगायचं आहे हा महाराष्ट्र आहे हा हिंदुस्थान आहे समस्त हिंदुस्थानातील लोकांच्या भावना ह्या पुण्यश्लोक आहिल्या देवी प्र देवींच्या चरणी स्वच्छ आहेत निर्मळ आहेत आणि त्या सगळ्या लोकांची भावना आहे तुम्ही जर तिथं काही गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला अख्खा हिंदू समाज हा अहिल्यानगरमध्ये रस्त्यावरती उतरेल आणि तुम्हाला तुमचं चोख उत्तर देईन तुम्ही वाद लावण्याचं भांडण लावण्याचा प्रयत्न जो करताय धनगर समाजाने ही बाब लक्षात घेतली पाहिजे पवारांच्याच बाजूने का ही लोक घोषणा येत आहेत अहमदनगर पाहिजे हे तुम्ही समजून घ्या तुमच्या जर अंगामध्ये अहिल्या देवींचं मल्हारराव होळकरांचं यशवंतराव होळकरांचं रक्त असेल तर या पवारासारख्या गद्दारांना गाठलं पाहिजे आपण हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा अहमदनगरचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर होणं हा फार मोठा क्रांतिकारी निर्णय आहे राज्य सरकारचा मी मान्य एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि आम्ही कोण आहे सामान्य पोरं मागणी करत होती की अहमदनगरचं नाव बदला अहिल्यानगर करा आणि आज पवारांच्या भोवती अहमदनगरच्या बाबतीमध्ये घोषणा दिल्या जात आहेत पवारांना याचा हिशोब द्यावा लागेल आणि त्यांना त्यांची जागा महाराष्ट्रातला अहिल्या भक्त दाखवल्याशिवाय राहणार नाही ओबीसी संदर्भात उपोषण अनेक दिवसापासून उपोषण करत आहेत त्या संदर्भात ओबीसीचे नेते कुठे त्यामध्ये दिसून येत नाहीये हा का नीटपणे हा विषय समजून घ्या मान्य छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये ओबीसी समाजाची मोठी चळवळ महाराष्ट्रामध्ये उभं राहिली ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही ही, ही सरकारनं ना भूमिका मांडली माननीय देवेंद्रजींनी वारंवार भूमिका मांडली माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी वारंवार भूमिका मांडली आणि एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवून या महाराष्ट्रातल्या मागासलेल्या मराठा समाजाला दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण दिलं त्यामुळे हा विषय पूर्णपणे संपलेला आहे त्यामुळं आता तो काही विषय घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही परंतु ओबीसीचे नेते या बाबतीमध्ये सतर्क आहेत जर कधी काय अडचण वाटली तर सगळे एका ताकदीनं या विषयामध्ये एकत्रित येतील सरकारकडे बाजू लावून आपण कुठे कमी पडताय का आणि त्या संदर्भात आपण कुठे राजीनाम्याची देखील तयारी कुठे दर्शवली नाही काय गरज पण नाही ओबीसीच्या लोकांना जाऊन विचारा ओबीसीच्या लोकांना आता माहीत झालंय की बाबा नो हे सगळे दौलत नानांसहित अरे आम्ही सगळ्या मेळाव्यात जायचो आम्ही भूमिका ठामपणे मांडली आणि त्यामुळं काही आवश्यकता वाटली नाही आमदारकीचा राजीनामा कशाला मी तिथं आहे की सभागृहात ठोकून काढतो ना सर महायुतीचं सरकार असं वाटतंय काय डाऊट आहे का चाललेले अरे हे शरद पवारांची ही गाजराची पुंगी आहे वाजली तर वाजली नाही तर, तर, तर मोडून खाल्ली पवारांचा खेळ हा एकोणतीसला ला संपणार आहे आता जी लोक जाते त्यांना मला तर किव वाटते हे पवार काय तुमचा शेवटचा पर्याय आहे ना राजकारणात भारतीय जनता पार्टी विचारधारा आहे भारतीय जनता पार्टी आज देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे त्यांना काहीतरी व्हिजन घेऊन काम करायचं आहे पवारांचं व्हिजन मला सांगा चार वळी जयंत पाटलांनी सांगावं पवारांचा अजेंडा काय आहे त्यांना वीस वर्ष किती नव्याण्णवला पार्टीत गेलेत आता चो पंचवीस वर्ष झाली त्यांनी एक पाच मिनटं जयंत पाटलांनी अजेंड्यावरती बोलावं पाच मिनटं हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा अजेंडा आहे आणि याच्यावर मी पाच मिनटं आम्ही शाळेत कसं बोलतो भाषण स्पर्धेमध्ये पाच मिनटं सात मिनटं तसं त्यांनी सलग बोलावं हा आमचा अजेंडा आहे घरं जाळणे घरं फोडणे जातीवाद करणे भ्रष्टाचार करणे हा सोडून जर दुसरा कुठला अजेंडा असेल तर त्यांनी सेट करावा सांगावा लोकांना जरंगे पाटील यांची भूमिका आता आरक्षण मिळेल मिळत नसल्याने आता त्यांनी देखील आता निवडणुकीचे संकेत दिले शुभेच्छा आहेत जरंगे साहेबांना माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे की गरीब मराठा समाजाला सत्तास्थानी आणायचं आहे जर त्यांची भूमिका ही प्रामाणिक असेल तर त्यांनी महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजाला उमेदवारी दिली पाहिजे त्याला उभं केलं पाहिजे त्यांना निवडून आणलं पाहिजे आणि या प्रस्थापित कोणी असतील मराठा समाजात असतील किंवा इतर समाजात ती काही प्रस्थापित आहेत त्यांना घरी बसवलं पाहिजे त्यांचं जर ही भूमिका असेल तर त्याला शुभेच्छा आहेत त्यांची जी मागणी आहे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण या मागणीला आमचा विरोध आहे जरांगी व्यक्तीला आमचा विरोध असायचं कारण नाही गरीब घराण्यातला आलेला मुलगा आहे आणि तो एवढ्या मोठ्या ठिकाणी जात असेल स्वतःची पार्टी स्थापन करणार असतील आणि राज्यामध्ये निवडणुका घेणार असतील तर माझ्या शुभेच्छा आहेत लोकशाहीमध्ये उभा राहायचा त्यांना अधिकार आहे परंतु पवारांच्यासाठी काम करणं जे काय मीडियामधून येत आहे मला वाटतं त्यांच्यासाठी ते चांगलं ना। नाही शरद पवार यांना शेवट शेवट शरद पवार यांना सहानुभूती असल्याने अनेक नेत्यांची सध्या आता त्यांच्याकडे रि राईन लागलेच असं देखील बोललं जाते काय पवारांना एक मर्यादा आहे हो एक दहावीस लोक आमच्यातली आता जिथं तिकीट मिळत नाही म्हणून गेली म्हणून त्यांना सहानुभूती असलेला विषय होत नाही लोकसभेच्या इलेक्शनचं विश्लेषण तुम्ही नीट करायला पाहिजे होतं ते नीट झालेलं नाही नुसता मराठा समाजामुळं ते निवडून आले असं म्हणणं मला काही उचित वाटत नाही काही ठिकाणी वीस हजारनं काही ठिकाणं पन्नास हजार काही ठिकाणी एक लाखांमध्ये मुस्लिम पूर्णपणे एका बाजूला गेला होता दलित समाज त्यांचं नावच कुणी घेत नाही एक इम्मियाज दलील त्यांना उभं राहिला त्याला ती मतं देत नाहीत पण मुस्लिमांची सगळी मतं त्यांना पडतात त्या लोकांनी मला रोष व्यक्त केला आहे विधानसभेला हे गणित होणार नाही आता माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये आता एवढा पश्चिम महाराष्ट्र आहे पवारांचे दोन उमेदवार आहेत ना एक तासगाव आणि दुसरा इस्लामपूर तिसरा तो तळ्यात माळ्यात आहे शिराळावाला पाच सीटं महायुतीच्या सांगलीमध्ये निवडून येणार आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती आहे सातारा जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती आहे आता जरा गडबड तुमच्या सोलापूर जिल्ह्यात चालली आहे पण ती पण दुरुस्त होईल ना आम्ही सगळे छोट्या छोट्या लोकांनी ठरवलं तर पाच दहा हजाराच्या पुढे कुठला आमदार निवडून येत नसतो ते निवडून आणायला लव्हार जरी एकत्र आले लवार किती असतात प्रत्येक गावात दोन पण सगळ्या गावाचा विचार करत नाही ना सुतार कुंभार सोनार एवढी आली तर एक आमदार निवडून येऊ शकतो पण त्यांच्याकडे कुणी बघितलं नाही म्हणून आम्ही त्यांना सगळ्यांना विनंती करतो सगळे एकत्रित या कुणाला वाईट बोलू नका काय नका बटन दाबायला गेल्यानंतर खटका करून टाका त्यामुळे पवारांचं हे स्वप्न आहे ते पूर्ण त्यांचं अधुरं राहील